हाय फ्रेंड्स, आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत. हे जे मम्मी हे गेलात खाली, तिथं काही कार्यक्रम होता ते सवासणीचा, तिथं गेलं जेवाय. दिदीला बोलावले सवासणीच्या कार्यक्रमाला, ती गेली दिदी आणि तिला आणायला गेली माझी बायको साक्षी. घर कसं सुन्न सुन्न झाले बघा का, मोकळं मोकळं वाटतंय. घरात बायका पोर असल्यावर करमत, नसल्यावर नाही करमत. सवय, दुसरं काय नाही. त्या तिच्या मामा वारलं, त्याची वाईट बातमी कळली मगाशी 7 वाजता, 7 नाही 6 वाजता कळली. त्याचं एक दुःख लय झाला. आता डाटा संपला, अजून 10 वाजायचे तवरच डाटा संपला. जाऊन दे, माणसाच्या जीवनात दुःख असतंच, कुठं सुख असतं कुठं दुःख असतं. कसं असतं एकटं घरात बसल्यावर बघा, करमत नाही काय नाही. TV लावला तरी TVला काय बघायचं असं आहे. झालं असं जेवण झालं असं सगळ्यांचं. आम्हाला काय जेवण आता जेवण नाही जायचं होतं आम्हाला. त्यात माझी पोरगी घरी नसली की करमत नाही, सवय झालेली आहे की माझ्या. इकडून इकडून पप्पा पप्पा करतं, पप्पा पप्पा पप्पा. मगाशी तिने व्हिडिओ काढला एक मस्तपैकी, अजितदादांचा डायलॉग होता ती. आता कसं वाटतंय, गार गार वाटतंय. खूप छान ॲक्टिंग करते ती, तिच्यासारखी ॲक्टिंग तिलाच जमते. इतक्या लहान वयात तिला न शिकवता ॲक्टिंग करते ती. लय लेकरू माझं समजूतदार आहे, माझ्यावरच गेले समजायला. कसं मोकळं वाटतंय बघा घरात.
लावतो TV आता, मस्त बघत आता काय करायचं. घरात बघ, बाहेर वारं सुटले. तुमच्या इकडे का पाऊस वारा काय, ऊन वारा पाऊस बिऊस काय का नाही तुमच्या इकडे? आमच्या इकडे तर नुसतं गार वारं सुटलंय. हाय फ्रेंड्स, झालं का सगळ्यांचं जेवण? कंपनीला सुट्टी असली तरी कुठं फिरायला जाता येत नाही आणि काय नाही, घरातच बसावं लागतं. कारण माझ्या बायकोला प्रवास सहन होत नाही, उलट्या होत्यात, खूप उलट्या होत्यात. एकदा आम्ही गेलतो बा मालवणला, तिथं जास्तपर्यंत उलट्या झाल्या तिला. हा, तिथल्या आंब्याची एक खासियत आहे बघा, कैरी जरी कापली तरी गोडच लागते. आणि एवढाच मोठा आंबा असतो तिथं, लय मोठा आंबा असतो. नाही तिथनं आम्ही स्वस्त पण आंबा आणलेला, हापूस आंबा, लय गोड होता. पेटी घ्यायची होती पण नको म्हणलं पेटीला, एवढं कोण खाणार आहे. झालं का सगळ्यांचं जेवण वगैरे काय?
पुढं काय करायचं तुझं तू ठरव. आणि तू इथं परत का आलीये ते काय कळत नाही होय त्यांना?
लावला आता TV आता घरात कोण नाही म्हणलं बसावं TV बघत आता. हो का, ते लागले शिवा.
पैसे संपले वाटतं तुझे, येत होतीस ते है का नाही, त्याच्यामुळे मजा करता येत नाही. प्रत्येक वेळेला घरातल्या प्रत्येकाचा अपमान केलायस.
हाय,
समद्याची किंमत तुला आज अगं चंदन सारखं प्रेमळ पोरगं
काय म्हणता बोला, झालं का जेवण?
त्यानं सुद्धा तुला मिळवता आलं नाही.
आता आमचं जातात आता 10-15 मिनिटात बसायचं जेवायला.
त्यानं चूक केली
तुमचं झालं जेवण वगैरे?
आणि नुसती माफीच नाही मागितली तर पश्चाताप बी केला. आणि तो म्हणला होता का नाही की मी पुण्यांदा संघ मिळवेन, त्यानं संघ मिळवलं, पण त्या सुखाचा भाग तू नाही होऊ शकलीस.
लाला का जवान म्हणजे काय?
ही तुझी समधी कर्म आहे.
बोला काय म्हणताय?
एक शब्द सुद्धा बोलायचा नाही.
जय Maharashtra public.
अरे तुझ्या आई बाबाचं नाव पाण्यात घातलंस.
Bye bye bye.
माझं एवढंस ते लेकरू, त्यानं समधी जबाबदारी उचलली.
Hello,
माझ्या शिवानं घर सांभाळलं, अजून पाठवतेस.
करते संसार सांभाळून ती आपलं घर पण
आम्ही गेलतो जरा कळ्या फिरायला तिकडं.
संसार.
फिरायला गेल्यानंतर तिच्या तिकडून तिच्या आत्याचा मिस्टर वारला ना, तिकडून फोन आला
समजत
आणि तिथनं झालो आम्ही माघारी. आता ती बसली जरा खाली जाऊन.
स्वार्थी पोरगी बघितली नाही ग म्या. नाही नाही, माझी मोठी नात तू असूच.
काय रे बाबा, काय म्हणतो बाबा, बोल.
इथून पुढं तू कैलासचं नाव बी लावायचं नाहीस, तो हक्क गमावलायस.
चालायचं आता एवढं तेवढं बोलतात लोक, चालायचं.
माझी आई पाया पडते
कुठनं बोलताय आपण?
याच्या पुढं
आम्ही बोलतोय बारामतीतनं.
पाऊल बी टाकायचं नाहीस तू. निर्लज्ज निगरगट्ट.
चला,
तू गेल्यापासून मी फक्त जगायचं म्हणून जगत होते. त्या होपमध्ये की तू कधीतरी परत येशील. तुला जे सगळं सुख मिळायला हवं होतं ते सगळं तुला मिळालं.
सगळ्यांना good night, bye bye, sweet dream, take care.
माझी लायकीच नाही.
भेटू नंतर आपल्या लाईव्हच्या व्हिडिओमध्ये.
या कार्यक्रमाचे सहप्रस्तुतकर्ता.
असंच आम्हाला लाईक करत जावा, सपोर्ट करत जावा.